बापू आता पुन्हा नाही, कारण या तालुक्यातल्या प्रत्येक ऑफिसमध्ये भ्रष्ट कारभार आहे.
बर. हं.
आणि टक्केवारी कमिशनशिवाय काय इथं कामच नाही.
हं.
सर्वसामान्य माणसाला काय त्या विकासाचं देणं घेणंच नाही.
हां.
काल त्या टाउन हॉलमध्ये कामाच्या नूतनीकरणाचं काम केले, त्याचं अपुऱ्या कामाचं उद्घाटन ठेवले.
हं. हं.
सांगोल्यात कालवा झाला म्हणून ते काम कॅन्सल केले उद्घाटन.
बर.
आज आमसभा त्या टाउन हॉलमध्ये झाली, या उद्घाटन नाही, त्याचं बिल दिलं नाही. बैठकीला बसल्यावर बारा खोड्या खु-, खुर्च्या मोडल्या त्या.
बर.
ही शहाजीबापूचा मोडका विकास आहे इथला, सरळ विकास नाही, मोडका विकास आहे.
बर. हां, हां. हं.
इथं निधी मंजूर करून आणला म्हणते ती तालुक्याला, त्याच्या कमिशनसाठी कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळायसाठी आणि अधिकाऱ्याला पैसे, ते तिघासाठीच विकास चालू आहे.
हां. हं. बर.
चौथ्या माणसाचं विकासाचं काय घेणं देणं नाही.
मग यंदा काय झाडी, काय डोंगर, काय हवा, कोणीकडे नेऊन टाकताय?
नाही तर तिकडे आता त्याने ठरवायचं आहे. ह्यावेळी गोवा तिकडे गेलाय, आता गबाळ गुंडा.